Raigad जिल्ह्यासह देशातील क्रीडा, मनोरंजन, सामाजिक आणि देशातील ठळक घडामोडींसाठी पाहत रहा रायगडचे लोकप्रिय news channel Raigad Vaibhav news.
Poladpur ग्रामीण रुग्णालयाशेजारी राष्ट्रीय महामार्ग बनलाय मृत्यूचा सापळा. पोलादपूर शहरातून आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरापासून गेलेला राष्ट्रीय महामार्गाचा एक मार्ग पोलादपूर शहराकडे जातो आणि एक मार्ग मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग असल्याने या दोन्ही बाजूकडे जाणाऱ्या रस्त्यावरून वाहतूक मोठ्या प्रमाणात असल्याने रस्त्याच्या कडेला एखादे वाहन जर थांबले असेल तर पाठीमागून अवजड वाहन येऊन त्या वाहनांवर आदळून मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. त्या ठिकाणी लोकवस्ती आणि ग्रामीण रुग्णालय रस्त्याच्या शेजारीच असल्याने फार मोठ्या प्रमाणात वर्दळ असते आणि त्यामुळे त्या ठिकाणी गेल्या महिनाभरात अनेक अपघात होऊन अनेक लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. सदरचा राष्ट्रीय महामार्ग एल एन टी कंपनीने तयार केलेला आहे. मात्र नागरी वस्तीच्या ठिकाणी जो मार्ग जात आहे त्या ठिकाणी नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा या कंपनीने दिलेल्या नाहीत आणि त्यामुळेच असे अपघात होत असल्याचे जनतेकडून बोलले जात आहे. तर या गंभीर समस्येच्या बाबतीत शासनाने ताबडतोब दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी अशी मागणी जनतेकडून होत आहे. Bureau report, Raigad Vaibhav news, Poladpur, Raigad.